Hello friends, spice of महाराष्ट्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दिवाळी विशेष आजची आपली recipe आहे खुसखुशीत आणि रसरशीत अशा balushahi. अगदी बाजारात मिळतात तशा बनवून तयार होतात किंवा त्यापेक्षाही टेस्टी. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया रेसिपीला.
इथे मी 2 कप मैदा घेणार आहे. वजनी हा 250 ग्राम मैदा आहे, म्हणजे अर्धा किलो मैदा होणार आहे हा. आता इथे चिमूटभर मीठ घालणार आहे आपण. आता अर्धा कप आपण तूप घालणार आहे. गरम वगैरे करून घ्यायची गरज नाहीये, नॉर्मल तूप घालायचंय. हे तूप आपल्याला मैद्यासोबत छान मिक्स करून घ्यायचंय.
इथे मी 1 चमचा बेकिंग पावडर घेत आहे, ज्यामुळे आपल्या balushahi ज्या आहेत त्या छान फुलणार आहेत.
हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय. अशा प्रकारे बाइंड व्हायला पाहिजे आपला मैदा. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेऊया. आपल्याला हे जास्त मळायचं नाहीये पीठ, आपल्याला फक्त गोळा बनवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला balushahi जी आहे ती लेयर्सवाली हवी आहे. त्यामुळे हे पीठ जे आहे ते आपल्याला मळायचं नाहीये, फक्त गोळा करून घ्यायचं आहे. आता आपला पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे. पाहू शकताय मला अगदी एका कपापेक्षा थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. आता एका बाउलमध्ये ठेवून हे पीठ आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया.
आता आपण बालुशाहीसाठीचा पाक तयार करूया.
आता ज्या कपाने मी मैदा घेतलाय त्याच कपाने मी 2 कप साखर घेत आहे आणि साखरेचे अर्ध पाणी, त्यामुळे 1 कप पाणी घालत आहे.
आता आपण गॅस ऑन करूया.
एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. सुरुवातीला फ्लेम हाय ठेवली तरी चालेल, उकळी आल्यावर आपण मग नंतर मीडियम फ्लेमवर ठेवूया. आता पाहू शकता आपल्या पाकाला छान उकळी आलेली आहे, साखर देखील पूर्ण मेल्ट झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियमवर केली तरी चालेल. हा पाक आपल्याला असाच उकळवून घ्यायचा आहे. एक तारी पाक चेक करण्यासाठी आपण शेवटचा थेंब जो आहे तो पाहणार आहे. त्याची तार बनत असेल तर आपला एक तारी पाक तयार झालेला आहे.
पाहू शकताय. आणि थोडंसं बोटावर घेऊन देखील तुम्ही चेक करू शकता, एक तार बनत आहे. आता आपण लगेचच गॅस बंद करूया. आता आपण या पाकामध्ये वेलची पूड घालूया आणि थोडासा ऑरेंज कलर. आता अर्धा तास झालेला आहे, पाहूया आपलं पीठ. पाहू शकताय हे अशा प्रकारे तूप आणि बेकिंग पावडरमुळे अशा छान लेयर्स येतात पिठाला, त्यामुळे आपल्याला हे पीठ मळायचं नाहीये. काढून घेऊया आता. आता आपल्याला जेवढ्या आकाराची बालुशाही बनवायची आहे त्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ जे आहे ते गोळा करून घ्यायचं आहे आणि हा प्रेस करून घ्यायचा आहे. जसं आपण मेंदू वड्यासाठी बनवतो त्या प्रकारे बनवून घेऊ शकतो. अशा प्रकारे ही आपली बालुशाही तयार झालेली आहे. आणखी एक बनवूया. तर याच पद्धतीने मी सर्व बालुशाही बनवून घेणार आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला आतल्या साईडला हे पीठ गोळा करून घ्यायचे बोट घालून, जेणेकरून आपली बालुशाही जी आहे ती बाहेरच्या साईडने तुटल्यासारखी नाही दिसणार. अशा प्रकारे आपल्याला चिरा जर असतील तर आपल्याला अशा प्रकारे ते आत घ्यायचं आहे पीठ. आता माझ्या बालुशाही बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊया. आता इथे कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे आणि अगदी जास्त गरम नकोय तेल. लो फ्लेमवर आपल्याला बालुशाही तळून घ्यायच्यात. आता मी या तेलात सोडते. एका वेळेस जितक्या बसत आहे तितक्या मी सोडत आहे तेलात. आता या बालुशाहींना आपल्याला हात लावायचं नाहीये. त्या मनाने जेव्हा स्वतःहून तरंगत वरती येतील तेलात तेव्हा आपण त्या पलटवणार आहोत. लो फ्लेमवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे. लो फ्लेमवर ठेवल्यामुळे आपल्या बालुशाही ज्या आहेत त्यांच्या लेयर्स अगदी छान येतात. आता पाहू शकता आपल्या बालुशाही ज्या आहेत त्या छान तेलावर तरंगत आहेत. आता आपण पलटी करू शकतो.
आणि आता आपल्याला या दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकताय आपल्या बालुशाही ज्या आहेत त्या छान तळून तयार झालेल्या आहेत. पाहू शकताय अगदी सोनेरी रंगावर तळलेल्या आहेत आपण या. आणि मला या तळण्यासाठी 15 मिनिट लागलेले आहेत लो फ्लेमवर. 15 ते 20 मिनिट लागू शकतात, तुमच्या बालुशाहीच्या आकारावर डिपेंड आहे. आता मी या प्लेटमध्ये काढून घेते. आता याच पद्धतीने सेकंड बॅचमध्ये पण तळून घेऊया. इथे आपला पाक तयार आहे. जर थंड झाला असेल तर थोडंसं अगदी तुम्ही गरम करून घेऊ शकता. आपल्या बालुशाही देखील तयार आहेत. पाहू शकता किती छान दिसत आहेत. आता आपण ह्या पाकामध्ये मुरण्यासाठी घालूया. कमीत कमी 15 मिनिट तरी आपल्याला ह्या बालुशाही या पाकामध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे पाक जो आहे तो आपल्या बालुशाहीमध्ये आतपर्यंत जाईल. तर इथे पाहू शकतोय माझ्या सर्व बालुशाही तयार करून झालेल्या आहेत. अर्धा किलो पिठामध्ये 20 ते 25 बालुशाही तयार होतात. पाहू शकताय किती छान दिसत आहेत आपल्या बालुशाही. अगदी छान लेयर्स आलेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. पाहू शकताय अगदी आतपर्यंत पाक गेलेला आहे. छान अशा लेयर्स सुटलेल्या आहेत आणि त्या दिसायला जितक्या सुंदर आहेत तितक्याच टेस्टी आहेत.
तर कशी वाटली ही आजची recipe? या दिवाळीला या पद्धतीने बालुशाही नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटद्वारे कळवा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. Thank you.